चोरी करणे हा कायदेशीर गुन्हा आहे, पण अत्यंत जोखमीचे काम आहे. चोरी करण्यासाठी चोरटे काय कल्पना शोधून काढतील हे काही सांगता येणार नाही. चोरी करण्यासाठी चोरटे कोणत्याही थराला जाऊ शकतात. चोरी करण्यासाठी ते एकापेक्षा एक वरचढ जुगाड शोधून काढतात. अनेकदा सोशल मीडियावर चोरीचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये चोरट्यांनी चोरीसाठी केलेला जुगाड पाहून नेटकरी चक्रावले आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकता, एका रस्त्यावर जोरदार वेगाने एक ट्रक धावत आहे. त्यामागे असलेल्या बाईकवर दोन व्यक्ती आहेत. एक व्यक्ती गाडी चालवत आहे तर दुसरा ट्रकमधून चोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. चक्क बाईकवर उभे राहून हा व्यक्ती चालत्या ट्रकला लावलेल्या कापडाच्या मोठ्या छिद्रातून आत शिरताना दिसत आहे. ट्रकमधून काही वस्तू तो काढतो आणि पुन्हा बाईकवर बसतो. हे सर्व प्रकार धावत्या ट्रकमध्ये करण्यात आला आहे. चोरटेही ट्रकबरोबर बाईक चालवताना दिसत आहे. जर ही अंदाज चुकला असता तर मोठी दुर्घटना घडली असती, पण कशाची पर्वा न करता हे चोरटे दिवसाढवळ्या चोरी करत आहे. हा सर्व प्रकार मागून येणाऱ्या गाडीमध्ये असणाऱ्या व्यक्तीने कॅमेऱ्यात कैद केला. चोरट्यांनी चोरीसाठी केलेला जुगाड पाहून लोक थक्क झाले आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहून नेटकरी अवाक झाले आहेत. इंस्टाग्रामवर अंकित सी नावाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. व्हिडिओ नक्की कुठला आहे याबाबत खात्रीशीर माहिती उपलब्ध नाही. व्हिडिओवर नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. एकाने व्हिडिओ काढणाऱ्यांना उद्देशून म्हटले की रेकॉर्ड करण्यापेक्षा त्यांना धडक द्यायला पाहिजे होती, तर दुसऱ्याने लिहिले की जर आम्ही त्याला मागून येऊन धडक दिली तर आम्हाला अटक होईल का? तिसऱ्याने विचारले की त्यांनी नक्की काय चोरले?